झणझणीत असा आपला तांबडा रस्सा रेडी झालेला आहे आणि कटबीट नात्या बाद आलाय. हा हा, खतरनाक असा वास यायला लागलाय आणि वाफा तर बघू शकताय. चिकन फ्राय रेडी होणार आहे आणि हे तेल आलेलं आहे, कांदा आणि टोमॅटो आलेला आहे, फ्राय व्हायला लागले तेलामध्ये. क्या बात आहे. अद्रक लसूण पेस्ट यायला लागले यामध्ये आता पूर्ण. यामध्ये यायला लागले सिक्रेट मसाल्याला. हॉटेल दोस्ती डायनिंगचं सिक्रेट एक चाय चिकन फ्राय रेडी व्हायला लागले. क्या बात आहे. कडक अशा मसाल्यांचा सुद्धा वास यायला लागला आहे आणि तेलात सगळे मसाले फ्राय होणार आहेत. आता यामध्ये येणार आहे थोड्या वेळात चिकन येणार आहे. मसाले सगळे एकजीव झालेले आहेत. जाळंदूर संघ निघालाय आज. आता यामध्ये यायला लागले चिकन, आपलं चिकन आलेलं आहे. आता हे सगळं मसाल्यामध्ये एकजीव होणार आहे, चिकन फ्राय होणार आहे सगळं. आणि दोस्ती डायनिंगचं स्पेशल आहे, दोस्ती डायनिंगचं स्पेशल कडक असं चिकन फ्राय व्हायला लागले. क्या बात है. चिकन सगळ्या मसाले क्या बात है. खतरनाक असा कट आला या मसाला चिकनला आणि कडक असं फ्राय व्हायला लागले आपलं चिकन. हा हा, दोस्ती स्पेशल चिकन.